तुमच्या तुमच्या.
हाय, नमस्ते, जय शंकर. आज जरा स्टाईल बदलली केसाची मी पावसात भिजून आल्यामुळं. आता ही बघा, ही कौतिक आलंय घरी आपलं. हा, कशाला आली घरी? हा? कोणी बोलवलं तुला?
कशाला आली म्हणजे? माझं घर आहे, मी येईल, जाईल, काही करील.
सारखी माहेरला पळती, माहेरला पळती, पळ बरं तिकडं. काय करायला लागली आता इथं?
तुम्हाला भाजी बनवायला लागली, वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी खाते कोण?
माहेरला जाते, माहेरला जाते.
वांग्याची.
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
हा, इथं मग मग इथं सगळं बंद पडते की आमचं.
सगळे लोक म्हणायला लागले ते तुम्ही पण म्हणता काय आता माहेरला जाते, माहेरला जाते. हा, काय बंद पडतंय तुमचं?
हे दिसते का तुला पसारा बेसारा सगळं असंच गांजार?
मग मग तुम्हाला कळत नाही का?
हा,
खाताय 3 टाइम, झोपताय 2 टाइम, आणि पसारा आवरायचं कळत नाही का? फरशी बिरशी पुसायचं कळत नाही का?
आम्हीच करायचं का?
मग काय होतंय?
तू एक काम कर, जशी पिशवी आली भरून तशी पडतेस ना उचल आणि निघ. मग मी बघ पुसतो सगळी, आता आणतो दुसरी. मग पडतेस ना तावाना.
हा, होय होय होय, दुसरे आणतो, तिसरे आणतो.
हा, मग तुला कळन, मग तुला कळन त्याशिवाय तुला.
आणि सकाळी ही फरशी पुसली, ती फरशी पुसली, सगळं घाण घाण करून टाकलं होतं. माझी शेष सतनगत आणि म्हणे माघारी जा, पिशवी आणली तशी
बर बर, तू एक काम कर आता, जात असते तू जशी आणली तशी जा बरं पडतेस.
जाते. राहू द्या, ही तुमचं राहू द्या, करायचं नाही मला.
हा हा, होय ना?
कॅन्सल कॅन्सल कॅन्सल. हा कॅन्सल, मी चालले आता.
हा, बर
काय हा कसं तसं.
चालतंय, तिला जाऊ दे आता. आता आपल्या आपण वांग्याची भाजी करू आणि खाऊ. हो, ती अशीच करणार आहे ना? कर कर कर, तुला तसं करायचं तसा नको सांगू, तसलं बॅग घालू नको. कशाला आली माघारी अजून? हा, कश का तुला नाही दिलं तुझ्या भावानं, आईनं, बापानं कोणी दिलं नाही का?
कशाला आली माझी? पैसे द्या की जायला, पैसे नको का जायला? का त्यांच्या काय तुम्ही नावावर केले काय?
हा,
10 एकर, 15 एकर, 20 एकर का 10-5 लाख रुपये ठेवले तर त्यांच्यापाशी?
तिथं 15 10 20 एकर असतं मला तर कशाला तुला मग हे केलं असतं का?
काय केलं असतं? करून घेतलं असतं काय?
हा हा हा, मग तुझं तुझं गेली असते अजून आहे पाय माहिती आहे का एक नंबर.
चांगले हाय काय केली असती काय? हसताय आणखीन, दात काढताय आणखीन.
हा,
वाटतं का थोडं जिभेला तुमच्या काय हाडबीड हाय का नाही?
15-20 एकर मला जर असती तर तुला कशाला केली असते मी, सांग बरं.
होय ना?
हा बघ,
आमच्या घरी मुलगाच आहे तरी पण मी तुम्हाला केलं.
आता आता आहे, आता आता आहे.
हा, अगोदर पण होतं मस्त मस्त तुपातल्या चपात्या खात होतो आम्ही.
हा, काय होय ना, दुसऱ्याच्या मागून आणलेल्या.
हा,
होय, दुसऱ्याच्या आणलेल्या.
नीट बोलायचं, नीट.
तुपा तुपातल्या तुपातल्या चपात्या खाते बघा दुसऱ्याच्यात आणलेल्या.
ती काय सांगू नका.
म्हणून खात बेदाना खाते बेदाना दुसऱ्या रानात काम करून आणलेलं. अजून काय करत होती सांग, खरं सांग. तसे बघू नको रागाने. तुला सांगितलंय मग अशी पिशवी तुला नेग म्हणा.
पैसे द्या पहिलं, पैसे द्या, जाते माझ्या मी लगेच. तुमचं पोरगं राहू द्या इथं, माझ्या मी माझ्या पोरीला घेऊन जाते. माझी पोरगी तिथंच आहे.
हा, आली का? हा, तसलं तो आता जेवण करून जा, राहू दे आजचे दिवस जा.
हा तसलं जेवण करून जाते आता. हा तुम्ही म्हणलाय ना आता माहेरला जा, जाणारच मी.
हम्म.
आजच्या दिवस राहणार नाही काय नाही. तुम्ही मोबाईल माझ्या तोंडात जरी घातला ना तरी मी थांबणार नाही, मी चालली.
बर बर बर, नेग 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 की मग.
हा तसलं आहे का तो? आहे का? हा कुठं तर सेटिंग लागली काय वाटतंय असं मला.
हा हा, तुला आता दाखवू कोणी आणून दुसरी, तू जाच पुढे तर दुसरी माग आणतो.
होय कसली
हा, ती कसली गाणं ना तुला काय घेणं नाही, तुझं काय विचारायचं.
अप्सरा,
अप्सरा आली.
अप्सरा आली आली तशी माघारी पाठवील तिला भवानीला.
हा,
कुठली भवानी आहे का?
होय होय, तोंड दाखव, तोंड तुझं. काय असेल नको ते, होय का? तुला काय वाटलंय तुला येत नाही, तिला मला येत नाही बोलायला, बोला येते सगळं होतंय मला पण.
कुठली भवानी आहे का? हा आली ना, आणणार आहे ना? नाही नाही, आणणार आहे ना तर तिला म्हणाव की एवढं घराचं भाडं भर, लाईट बिल भर, किराणा आण, गॅसची टाकी संपली ती आण.
हम्म. हा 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 हा, आणि आपण दोघी मिळून खाऊ असं का?
कसं मग बघ कशी बघते आहे का?
हिशोबात राहून बोला काय?
हा.
हा, हिशोबात राहून बोलायचं.
वही वही पेनान हिशोब हिशोब लिहायला तूच म्हणली की हिशोबात राहून बोला, हिशोब नको करायला मग.
हा, तसले तुमच्या संग बोलणं म्हणजे ही डोक्याचा मेंदू आहे का नाही ते हलणं असं काम झालंय.
हां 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 बर, मग आता राहशील का 15-15 दिवस जाऊन गावाकडं मग?
हा, आणि माझ्या मैत्रिणी काय म्हणते ते, भया तुला नाही नवरा चांगला भेटला बाई,
हां, मग हाय चांगला म्हणून तर म्हणते त्या. हा हा मग तू हां
हाय का नाही? होय होय. मग त्या मैत्रिणीला सांगते माझ्या नवऱ्याला पोरगी बघा एखादी लगीन लावून देऊ.
हां बर बर, जमलंय तुलाच.
हा, तुमच्या भावाचं कळलं का? हा, लय चांगला दिसतो म्हणून नवरा माझा.
हम्म.
हा, कॅमेरा पुढं तशी करते ती आणि घे म्हणून बाथरूम मध्ये म्हणते आपलं काय म्हणते रूम मध्ये नेऊन हाणते ती मला, माहिती का?
अजून हां आणलं हे बाई, ही मार खाणारी बघा,
असं नाही का खात मग?
खाती की.
आणि वरनं काय म्हणायचं आणखीन?
ही कोण आलंय?
ते जाऊ दे मग तिकडं. ते आपलं काय म्हणायचं होतं तुम्ही मी हाय का तो?
हम्म. हां बोल की.
तुम्ही मला पैसे द्या, हे मोबाईल द्या इकडं.
हम्म.
तुम्ही
मग आता जाशील का परत माहेरला 15-15 दिवस?
जाणार
नाही जाणार मग तेव्हा कॅन्सल होईल सगळं.
काय काय काय
नाही जाणार, नाही जाणार म्हणे की मग मग सांगतो काय कॅन्सल होतंय.
मी मी जाणार. तुम्हाला दुसरी आणायची ना बिंदास घेऊन या. मी आणि हा हा, उद्या उद्या काय मी पण भेट नाही.
चला आता आमचं दोघा ठरलंय, आता चालू झाली ती भांडणं आमची. होऊ दे आता काय व्हायची एकदाच. रान पेटलंय पेटू दे आता. किती पण 25 एकर पेटू ना 30 एकर पेटू, कोणाच्या बापाचं आहे ते आपलं नाहीच, कोणाचं आहे ते पेटल.
हा, म्हणजे दुसऱ्याचं नुकसान करायचं पडलेलं असते तुम्हाला, असं कुठं असते का बघा.
हां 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 चला. हां
जाते मी आता.
चला.
आणि इथनं पुढं सगळं वांग्याची भाजी ही
हां हां ही वांग्याची भाजी आताच म्हणली मी करून जाते आणि हे करते. ती वांगी चिरले ती हे केले ती घेऊन जाणार फेकून देईन मी सगळे.
काय नाही करत हो का ही इथं. ए फेकून द्या. हो का हो का.
हां हां
हा, जाऊ द्या, मला काही घेणं देणं नाही. चालली मी.
हां चला निघा.
आणि इथनं पुढं परत मला फोन करायला मोबाईल द्या इकडं माझा माझा मोबाईल द्या.
Bye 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 bye. राहू द्या मोबाईल माझी, मला व्हिडिओ काढा. मी आता उद्यापासून मी स्वतः व्हिडिओ काढणार आहे आणि मी स्वतः पोस्ट करणार आहे.
नक्की नक्की चला मैत्रिणीनो, हाय ना?
त्याचा विषय संपला आता. हां हां चला निघा निघा. Bye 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 bye.
होय ना? बरं बरं. हा, बसा तसं, चालली मी आता.
तर चला आता ती गेली पलीकडे रूममध्ये रागाने. आपण असंच हसी मजा करत राहूया आणि आनंदाने संसार करूया. चला बाय.